नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गोकुळाष्टमीसाठी खास सुंठवडा कसा बनवला जातो ते बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि तितकाच पारंपरिक आणि पौष्टिक असा सुंठवडा बनवायला अगदी सोपा आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री 12 वाजता कृष्णाची पूजा करून हा सुंठवडा प्रसाद म्हणून वाटला जातो. चला तर हा सुंठवडा कसा तयार करायचा ते पाहूया. 1 वाटी सुकं खोबरं आपण बारीक किसून घेतलेलं आहे. 10 ते 15 काजू घ्यायचे, 10 ते 15 बदाम घ्यायचे, 15 किती आपण मनुके घेतलेले आहेत. 1 वाटी म्हणजे साधारण 10 खारका फोडून त्याच्या बिया काढून बारीक तुकड्यांमध्ये कटिंग करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही खारकाऐवजी खारीक पावडरसुद्धा वापरू शकता. आणि इथे आपण 1 वाटी एवढी खडीसाखर घेतलेली आहे. सुंठवडा शक्यतो खडीसाखरमध्येच बनवायचा. खडीसाखर जर नसेल तर तुम्ही साखर वापरू शकता. 1 चमचा पिस्त्याचे काप, 1 चमचा खसखस, 1 चमचा वेलची पावडर आणि एक मोठा आपण इथे सुंठाचा तुकडा घेतलेला आहे. त्याचे मी बारीक तुकडे तयार करून घेतलेत. मिक्सरमध्ये फिरवून आपण याची पावडर तयार करून घेणार आहोत. याऐवजी 2 चमचे सुंठ पावडर वापरू शकता. तर इथे एका कढईमध्ये आपण 1 वाटी खोबरं सुरुवातीला भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि एकसारखं हलवत हे खोबरं छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं. खूप जास्तसुद्धा काळपट करायचं नाही, नाहीतर मग खोबऱ्याची ओरिजिनल चव असते ती निघून जाते. आता त्याच पॅनमध्ये आपण 1 चमचा खसखस आहे तीसुद्धा भाजून घेऊया. पॅन खूप जास्त गरम आहे त्यामुळे गॅस बंद करायचा आणि मग ही हलकीशी आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. यामध्ये आपण तेलाचा किंवा तुपाचा अजिबात वापर करत नाही आहे, त्यामुळे हा सुंठवडा महिनाभर छान टिकून राहतो. खसखस भाजून झालेली आहे, आता आपण काढून घेऊया आणि त्यामध्येच आता आपण खारीकसुद्धा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि एकसारखं हलवत अगदी 1 मिनिटभरच आपण हिला परतून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून मगच आपण हिला वाटून घ्यायचं आहे. खारीक भाजून झाली आहे, आता आपण हिला काढून घेऊया. आता त्यामध्येच आपण बदाम आणि काजू एकत्र करून भाजून घ्यायचे. प्रत्येक पदार्थ चांगला भाजून घेतला की त्यापासून तयार केलेला जो पदार्थ आहे तो खूप जास्त दिवस चांगला टिकून राहतो. इथं काजूसुद्धा आपले डाग पडेपर्यंत भाजून झालेत, आता आपण हिला काढून घेऊया. भाजलेले सगळे पदार्थ मिक्सरमध्ये फिरवून घेण्या अगोदर मिक्सर पूर्णपणे कोरडा असावा. यामध्ये आपण आता सुंठ आहे ती घालून घेऊया. सुंठ थोडीशी फोडून घ्यायची आणि मगच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, तर ती अगदी व्यवस्थित अशी बारीक पेस्ट होते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खारीक आणि अगदी थोडंसं खोबरं घालूया, म्हणजे खारीक ह्यामध्ये व्यवस्थित अशी बारीक होते. मिक्सर चालू बंद करतच आपण ह्याला वाटून घ्यायचं आहे. एकसारखं जर वाटून घेतलं तर मिक्सरची पाती तुटू शकते. यामध्ये खारीक वाटणं तेवढं अवघड होतं, त्यामुळे खारीक मी छोट्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं म्हणजे ते पटकन अगदी बारीक असं वाटलं जातं. इथे मी आता मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण खोबरं आणि खसखस घालून घेऊया. वाटून घेतलेली जी खारीक पावडर आहे ती घालून घ्यायची, बदाम आणि काजू आहेत ते घालून घ्यायचे आणि यामध्येच खडीसाखर, वेलची पावडर आणि 2 चमचे इथे मी सुंठ पावडर घालणार आहे.
आता मिक्सरमध्ये याची अगदी बारीक अशी आपण इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जितकी बारीक करता येईल तितकी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हा सुंठवडा तूप घालून सुद्धा छान लागतो. बाळंतिणीसाठी हे खूप पौष्टिक असतं. दुधामधून सुद्धा बाळंतिणीला हा सुंठवडा देऊ शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही ह्याला एक महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. हा सुंठवडा जन्माष्टमीच्या दिवशी नक्की तयार करून बघा. यावरती आपण थोडेसे मनुके आणि थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेऊया. तुम्हाला तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सगळे ड्रायफ्रूट्स आहेत त्यामुळे मुलांना हा पदार्थ अगदी पौष्टिक आहे. आपला सुंठवडा तयार आहे. त्यावरती मी तुळशीचे पान घालते कारण कृष्णाला तुळशीची पाने किंवा मंजुळा खूप आवडतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.